क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत घेण्यात आलेल्या 10वी अर्थात शालांत परीक्षेचा सावंतवाडी तालुक्यातून कळसुलकर इंग्लिश स्कूलच्या वेदिका ताटे हिनं 98.40% गुणांसह तालुक्यातून प्रथम क्रमांक प्राप्त केला. तिच्या या घवघवीत यशानंतर कुटुंबियांसह शाळेच्या शिक्षकांनी तिचं तोंड गोड करत अभिनंदन केलं. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कळसुलकर इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक NP Mankar आणि शिक्षक वर्गाकडून वेदिकाचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आलं. कुटुंबियांनी पेढा भरवत तिच्या या यशाचं कौतुक केलं. या प्रसंगी वेदिका म्हणाली,
भावना चांगल्याच आहेत, कारण मेहनत घेतलेली असं वाटतंय, त्याचं सार्थक झालंय, आनंदच होतोय. मी आता कॉलेज करणार आहे आणि त्याच्यात सायन्स स्ट्रीम निवडते आणि पुढे इंजिनिअरिंग करणार आहे असं ठरवलं आहे. शिक्षकांचे आणि सगळ्या नातेवाईकांचे फोन वगैरे आले तर चांगलंच वाटलं, कारण चांगली पर्सेंटेज मिळाली म्हणून. हो, मी कुठेही क्लास न लावल्यामुळे मला घरातच करावं लागायचं आणि घरात प्रायव्हसी मिळाली मला घरच्यांकडनं, तो खूप सपोर्ट होता त्यांचं. नेहमीच मला कोणताही डिसिजन घेतला की त्यांची मला सपोर्ट मिळतो आणि पुढेही ते तसेच करत राहतील असं मला विश्वास आहे. माझ्या आई वडिलांना आणि शिक्षकांना, आई वडिलांना जास्त श्रेय जाईल.
या प्रसंगी कळसुलकर इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक NP Mankar, Kalsulkar English स्कूलचे शिक्षक SP Kulkarni, SU Bandelkar, MM Kadam, वेदिकाचे वडील संजय ताटे, आई सायली ताटे, बहीण निधी ताटे आदी उपस्थित होते.